वंचितांना न्याय द्यावा गुण गावे आवडीने, वंचितांना न्याय द्यावा गुण गावे आवडीने, हे जयांचे व्रत त्यांना वंदितो मी मनोभावे. एखादा शिल्पकार ज्याप्रमाणे एखाद्या दगडामधून एखादी मूर्ती साकारतो किंवा एखादा रत्नपारखी ज्याप्रमाणे दगडांमधून रत्न पारखून घेतो, तशा पद्धतीने साहित्य प्रांतामधली जी वंचित माणसं आहेत, ज्यांना ओळख नाही, ज्यांना कुठलं अस्तित्व नाही, अशा माणसांना शोधून काढून त्यांना जगासमोर आणणं हे अत्यंत महत्त्वाचं काम कोकण सादने केलेलं आहे. खरं म्हणजे एकंदर सगळा साहित्य व्यवहार जर बघितला आणि साहित्य व्यवहारामधली सगळी चढाओढ जर बघितली आणि यामधली स्पर्धा, गळेकापू स्पर्धा बघितली, तर अशा पद्धतीचा अव्यापारेषु व्यापार एखाद्या दैनिकानं करणं हे खरं म्हणजे फार स्पृहणीय आणि कौतुकास्पद काम आहे. संदीप देसाई आणि त्यांचे सहकारी यांनी गेली वर्षभर हे असिधारा व्रत अंगीकारलं. कोकणामधल्या अनेक वंचित साहित्यिकांपर्यंत ते पोहोचले आणि या लोकांना त्यांनी जनतेसमोर आणलं. त्यांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. धन्यवाद. मी डॉक्टर सुधाकर ठाकूर.